धडगाव तालुक्यातील गावांना अपूर्ण पोषण आहार;सुमारे तीन ते चार महिन्यांपासून पोषण नसल्याने तक्रारी. जिल्हाधिकारींची तळमळ, परंतु अधिकारी कर्मचारी यांची निष्क्रियता. पोषण आहारच पोहोचत नसल्याने नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील कुपोषणाचा डाग कसा जाईल? नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील बयळापाडा येथील अंगणवाडी लाभार्थ्यांना पोषण आहाराचा अपूर्ण लाभ. मागील गेल्या तीन चार महिन्यापासून पोषण आहाराचा अपुरा साठा. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील अंगणवाडी केंद्र कुक्कुट कुक्कलट सापऱ्यापाडा येथे कार्यरत असले तरी बयळापाडा येथील लाभार्थ्यांना नियमानुसार पोषण आहाराचा पूर्ण लाभ मिळत नसल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. बयळापाडा येथील एकूण तीस लाभार्थ्यांना मागील तीन ते चार महिन्यापासून केवळ एकदाच अंगणवाडीतून पोषण आहार मिळतो आहे, तोही अपूर्ण आणि अर्धवट स्वरूपात दिला जात असल्याचे समोर आले आहे. यामुळे लहान मुलांचे, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांच्या पोषण आहाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. शासनाकडून दरमहा लाभार्थ्यांसाठी ठराविक प्रमाणात पोषण आहार देण्याची तरतूद नमूद करण्यात आली आहे. मात्र इथे तो लाभ नियमित मिळतच नाही, असे एका स्थानिक महिला लाभार्थीने सांगितले. स्थानिक प्रशासन किंवा संबंधित अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. याबाबतीत अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षक यांच्याकडूनही स्पष्टीकरण अपेक्षित होणे गरजेचे आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी जिल्ह्यातील सर्वच भागात पोषण आहार परिपूर्ण पोहोचत असल्याची माहिती दिली असताना दुर्गम भागात अशा प्रकारे पोषण आहार मिळत नसल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्याने वरिष्ठ स्तरावरून कार्यवाही तर होते, परंतु प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोषण आहार पोहोचत नाही, हीच मोठी खंत म्हणावी लागेल.
पोषण आहाराचं असं आहे की पहिले तर अ, प्रत्येक अंगणवाडीमध्ये जिथे पण प्रॉब्लेम येईल तिथे आम्ही अ, कसं त्याचं साठवणूक करायची त्याची तयारी करू. पण शेवटी ॲक्सेसिबिलिटीवर काम करणं खूप गरजेचं आहे. फक्त मान्सूनमध्ये जी प्रॉब्लेम येते ती तीन महिना येते, पण आपल्याकडे जे साठ परमनंटली डिस्कनेक्टेड गाव आहे त्याच्यावर काम करणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे. अ, ज्या एरियाजमध्ये आता यावर्षी आम्ही थोडा आता ड्रोनचा पण विचार करत आहोत की अ, जिथे एमर्जन्सी मेडिसिनची गरज आहे किंवा जिथे एकदम पोषण आहार आम्हाला पोहोचवायचे कोणत्या बाळांसाठी आणि अंगणवाडीची इतकी पायपीट होते, तर दोन तीन अ, गोष्टीचा विचार आपण करू शकतो की अ, त्यांना कोणता तरी मेकॅनिकल इंटरव्हेन्शन जर आपण देऊ शकतो ज्याच्यानी ते आरामात अ, ते घेऊन जाऊ शकतात जि जोपर्यंत आपला ॲक्सेसिबिलिटीचा इश्यू सॉल्व्ह होत नाही. ड्रोन वापरू शकतो किंवा त्यांना थोडा पुरवठा आपली गाडीने आपण मान्सून पूर्वीच चार महिन्याचा केला की मग त्यांना आतमध्ये त्यांना घेऊन जाण्याची गरज नाही.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.